तिरंगा पदयात्रेचा भव्य शुभारंभ आणि जनतेचा उत्स्फूर्त सहभाग. हुतात्म्यांना आदरांजली व वीरांच्या वारसांचा सन्मान. हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत तिरंगा पदयात्रेचे आयोजन. नाशिक महानगरपालिका, जिल्हाधिकारी कार्यालय आणि पोलीस विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आज 14 ऑगस्ट रोजी हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत सकाळी 10 वाजता तिरंगा पदयात्रेचे आयोजन करण्यात आले. ही पदयात्रा राजीव गांधी भवन ते CBS येथील हुतात्मा स्मारकापर्यंत झाली. जिल्हाधिकारी आणि मनपा आयुक्त जलज शर्मा यांनी हिरवा झेंडा दाखवून पदयात्रेचा शुभारंभ केला. शुभारंभापूर्वी जलज शर्मा यांनी तिरंगा कॅनव्हासवर जय हिंद असे लिहून स्वाक्षरी करत या अभियानात सहभाग घेतला. तिरंगा सेल्फी पॉइंटवर तिरंग्यासह सेल्फीही काढली. पदयात्रेत हजारो शालेय विद्यार्थी, महानगरपालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले. शर्मा स्वतः पदयात्रेत पायी चालत सहभागी झाले. हुतात्मा स्मारकावर वीर हुतात्म्यांना पुष्पचक्र अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. याप्रसंगी देशासाठी बलिदान केलेल्या वीरांच्या वारसांचा सत्कार करण्यात आला. उपस्थितांना जलज शर्मा यांनी 15 ऑगस्ट रोजी आपल्या घरावर तिरंगा फडकवण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमात जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्यासह अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र वाघ, शिक्षण अधिकारी BT Patil आणि इतर अनेक अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, Nashik metro news channel.